मुलगी झाली त्या दिवशी मुलगी झाली त्या दिवशी आपण अपडेट दिलेला होता चॅनलवर. तर आज तिचो बारसो नामकरण विधी समारंभ कोकणात कसं काय केलं जाता, आपण पारंपरिक पद्धतीन ज्याप्रमाणे कोकणात बारसो साजरो केला जाता, नाव ठेवलं जाता, हा बघणार आहोत. चला तर मग बघूया. माझ्या बाजूक बघू शकता तुम्ही घर सजवलेला. चला तर मग बारसो बघूया आज. इकडे लाडू पेढे पॅक करूची तयारी चालू आहे जोरात दुपारसाठी. दुसरीकडे पाळणा सजवतात सर्वजण मिळून पारंपरिक पद्धतीन वेगवेगळी फुला वगैरे सजावट चालू आहे. चला तर मग तयारी चालली आहे, पाळणो सजवतात. इकडे सजावट चालू आहे. धनू पुढच्या घरात चालला. बायो हा स्पेशल मुंबई जावचा, त्यामुळे त्याचा आम्ही धूर काढतो आता. पाळणा सजून झालेला, वाट बघता. तुलो इलो स्पेशल शाळेत ना, कल पत्रिका वाटून दमलो हा. शाळेची तारेवरची कसरत चालली आहे. जेवण सगळा तयार झाला. जोरात
हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. मग मारीची शय्या गाया निघना, पाळण्याच्या हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. बारशाचा सोहळा घुगऱ्या भाता ग, आज बाई इंद्राचा दरबार पाळण्याचा मधोमध फिरतो खेळणा हो हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा हो हलके हलके जो जवा जो जवा. डोळ्यांची बाकरे बाळा जो जो रे बाळा जो जो रे टोपी गेला जिमन्या राजा पाळणे अलविते दोन्ही हाता बाळाचे गेले सुतार वरा सुतार दादा सुतारने बाई बाळाचे पाळणे झाले की नाही आता ते ते देव दादा पाळणे अलविते दोन्ही हाता.
चैतन लपता.
यशोदा करती कौतुक आनंदाचे अमापते सुख माय पिता विना तसे करे. नका करू आता काळजी कोण आली उद्धारा.
पूर्ण करा कानात हळूच सांगा ग, आज आहे बारसा घुगऱ्या वाटा ग.
महादेव भीमा जो जो रे जो. हो त्या दिवशी बोलवली तारा मला सोनार आपुल्या घरा बाण गणेश रामाला करा जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी.
बारशा दिवशीच बाळाच्या आत्तूचो म्हणजे पिंकीचो वाढदिवस असल्यामुळे बड्डे सेलिब्रेशन होता. त्याच्यानंतर बारशाचा स्पेशल जागर म्हणून भजन होता आणि अशा पद्धतीने ह्यो बारसो आणि बड्डे साजरो करण्यात इलो. तर मित्रांनो, ह्यो बारशाचो कोकणातलो पारंपरिक असो आपण व्हिडिओ बनवलो. कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असतात तर व्हिडिओक लाईक करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत घेऊया विश्रांती.